आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. ऑफिसच्या मित्रानेच कोयत्याने वार केल्यामुळे महिलेचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना पुण्यात घडली आहे. येरवडा पोलीस स्टेशनच्या हद्दीतील डब्ल्यू एन एस या कंपनीच्या पार्किंगमध्ये त्याच कंपनीत काम करणाऱ्या अठ्ठावीस वर्षाच्या मुलीवर तिच्याच ऑफिसच्या मित्राने कोयत्याने वार केले. यामध्ये तिच्या उजव्या कोपरावर गंभीर जखम झाली. हल्ला झाल्यानंतर महिलेला येरवडा परिसरातल्या सह्याद्री रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं, पण मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाल्यामुळे तिचा मृत्यू झाला. पैशाच्या वादातून हा हल्ला झाल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. येरवड्याच्या डब्ल्यू एन एस कंपनीमध्ये दोघं काम करतात. संध्याकाळी सव्वा सहा वाजण्याच्या क- सुमारास ऑफिसच्या पार्किंगमध्ये कृष्णा कनोजा आणि शुभदा पोतरे या दोघांमध्ये वादाला सुरुवात झाली. हा वाद टोकाला गेल्यानंतर कृष्णाने शुभदावर कोयत्याने वार केले. शुभदा पोतरे ही अठ्ठावीस वर्षीय महिला पुण्याच्या कात्रज भागामध्ये बालाजीनगरला राहते, तर तीस वर्षाचा कृष्णा कनोजा पुण्याच्या शिवाजीनगर भागात खैरेवाडी येथे राहतो. या प्रकरणी पोलिसांनी आरोपी कृष्णा कनोजा याला ताब्यात घेतलं. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.